नमस्कार मित्रांनो, आजची तारीख आहे 5 एप्रिल 2024. महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव काय आहेत, चला बघूया. बाजार समिती आहे शिंदी, अवकाळी आहे 34 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 11,925 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 9750 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे आष्टी वर्धा, तुरीची जात आहे लाल, अवकाळी आहे 86 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 10,715 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 10,500 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे मेहकर, अवकाळी आहे 310 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 10,500 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 9600 रुपये प्रति क्विंटल. खूप ठिकाणी तुरीची आवक फारच कमी येत आहे. पुढील बाजार समिती आहे चिखली, अवकाळी आहे 305 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 11,650 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 10,375 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे यवतमाळ, अवकाळी आहे 265 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 11,100 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 10,450 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे जळगाव, अवकाळी आहे 14 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 10,700 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 10,700 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अमरावती, अवकाळी आहे 7080 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 11,040 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 10,770 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अकोला, अवकाळी आहे 1601 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 11,745 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 10,080 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे मालेगाव वाशिम, अवकाळी आहे 240 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 10,750 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 10,400 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे. हे होते आजचे तुरीचे बाजारभाव. आज जास्त ठिकाणी महाराष्ट्रामध्ये 10,700 तुरीला बाजारभाव चालू आहे मार्केटमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.